नमस्कार मित्रांनो, मी गणेश शेखर आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल पण तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज आपण कुठे चाललेलो आहे. आणि व्हिडिओची सुरुवात थोडीशी मी लेट केली आहे. मागे तुम्ही बघाल, तुम्हाला पेट्रोल पंप दिसतोय आणि हा जो रस्ता आहे JNPT road आहे आणि इथून थोडंसं पुढे गेला गोवा हायवे आणि बाईक आपली इथं अशी रेडी आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही बाईक राईड जी होती माझी बिलकुल प्लॅन नव्हती, अँड टाईम प्लॅन झालेली आहेत. आणि खरंच माझा मूड नव्हता ब्लॉग शूट करायचा, म्हणून एवढ्या लांब येऊन मी ब्लॉगची सुरुवात केली. त्याचं रिझन तुम्हाला सांगतो. तुम्ही जर समोर बघाल तुम्हाला आपली बाईक दिसते. मला थोडंसं काय प्रॉब्लेम ते सांगतो. हे जर तुम्ही बघाल, याची स्पार्क प्लगची ही गॅस किट गेली होती, त्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला मला. आणि ऐन टाईम मला ती गॅस किट भेटत नव्हती, म्हणून माझी ती राईड कॅन्सल झाली. नाही तर ती खूप मोठी राईड होती. मला वाटते 1400-1500 किलोमीटरची राईड होती आणि ती थोडंसं वाईट वाटतं, पण ठीक आहे, काय होत नाही, चालायचं तेवढं. काही प्लॅन बनतात तर काही बनत नाही आणि बनले तर सक्सेस होत नाही. तसंच माझ्यासोबत काय आलं. पण ही काय राईड छोटी नाही, ही पण राईड खूप मस्त आहे. आणि खूप दिवसांपासून म्हणण्यापेक्षा खूप वर्षांपासून मी तसं गेलेलो आहे, महाबळेश्वर खूप वेळा गेलो आहे, पण कधी ब्लॉग शूट केला, आज पहिल्यांदा ब्लॉग शूट करतो आणि खरंच खूप बरं वाटते. आणि चला व्हिडिओची सुरुवात करू, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये आहे, कारण खूप वेळ लागते व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतो तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं तर धन्यवाद आणि अजून केलं तर करू नका. चला डायरेक्ट तुम्हाला आता मोटो व्लॉग सेटअपमध्ये भेटू. चला चला आता निघण्याची वेळ झालेली आहे आणि खरंच सांगतो माझा मूड अप खूप झालेला आहे. आणि त्याचं रिझन म्हणजे खरंच ती खूप मोठी राईड होती आणि मी खूप लोकांना सांगितलं पण होतं की मी खूप मोठी राईड करणार आहे आणि ढिंडोरा पिटला होता. मला वाटतं गेल्या एक महिन्यापासून माझं चाललं होतं की मी ते राईड करणार आहे, करणार आहे, करणार आहे, पण काही कारणाने, जसं की मी तुम्हाला कारण सांगितलंच, एक कारण होतं, अजूनही कारणं आहेत, ते एक छोटंसं तुम्हाला कारण आहे, अशी मोठी मोठी कारणं भरपूर आहेत, त्यामुळे मला ती राईड करता नाही आली. असं म्हणतात की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि कदाचित ही राईड आपल्याला काहीतरी चांगलं काहीतरी देण्याचा प्रयत्न करेल. खरं सांगतो, गोप्रो असा आहे ना, सारखा हँग होतो. मला वाटतं ना मी 10 मिनटं पण त्याला चालू केलं नसेल. तुम्ही बघितलं असेल पेट्रोल पंपहून बाहेर निघलो आणि गोप्रो झाला हँग. पण ठीक आहे, काय हरकत नाही, होत राहतं असं कधी कधी राईडमध्ये. मला वाटतं 15 मिनटं माझे इथंच गेले गोप्रोला नीट करण्यामध्ये.
चला, फायनली आपली राईड स्टार्ट झालेली आहे आणि आपण आता JNPT road जो आहे तो मागे सोडलेला आहे. थोडीशी काच बंद करतो, मी तुम्हाला आवाज चांगला आहे. आणि या रस्त्याने मी खूप वेळा गेलो, म्हणजे खूप म्हणजे खूप वेळा, खूप महिन्यानंतर मी मोटो व्लॉग शूट करतो आणि खरंच सांगतो खूप बरं वाटते आणि कम्फर्ट झोनमध्ये आल्यासारखं वाटतं, कारण की खूप दिवस झाले मी कॅमेरा हातात धरला होता आणि व्लॉग जे शूट करतो ते मोटो व्लॉगिंग नव्हते, त्यात काही ना काहीतरी रिव्ह्यू होता, इन्फॉर्मेशन होती. आणि फायनली आज आपली गाडी ट्रॅकवरती आलेली आहे आणि खरंच खूप बरं वाटते या रस्त्यावर मी चाललो आहे. जसं मी पहिल्यांदा या रस्त्यावरून मोटो व्लॉग शूट करत मी कोकण राईडला गेलो होतो, त्यात माझे खूप सारे मित्र होते. तेव्हा खरं सांगतो त्या दिवसानंतर या रस्त्यावर मी पुन्हा पुन्हा जातो. बोलता बोलता आपण कर्नाळा किल्ल्याच्या इथं आलेलो, समोर जो बघा तुम्हाला कर्नाळा किल्ला दिसतोय. आणि इथेही मी मला वाटते 15 वर्षापूर्वी आलो होते, पण सायकलने आलो होतो आणि तेव्हा सायकलने येणं ही खूप मोठी गोष्ट होती. आणि आज बाईकने चाललो बघा. जसं मी नेहमी बोलत असतो की आपण ज्या ठिकाणाहून जाऊन आलेलो होतो आणि पुन्हा आपण त्या ठिकाणी जात असतो, तर त्या जागेत झालेला बदल आणि आपल्यात झालेला बदल हा पाहायला मिळतो. जसं की मी पहिल्यांदा जेव्हा या रस्त्याने गेलो तेव्हा मी मला वाटते 15-16 वर्षाचा असेल आणि आज <laughs> तुम्हाला माझं एज माहितीच आहे. आणि खरंच जसं मी बोलत असतो की त्या जागेत झालेला बदल आणि बघा तेव्हा सायकलने आलो होतो आणि आता बाईकने चाललो आहे. आणि जेव्हा कोकण राईडच्या वेळेला फर्स्ट टाईम मी मोटो व्लॉग या बाईकवरून शूट करत जात होतो तेव्हा पण सांगतो आपले तेव्हा मला वाटते 600 का 700 सबस्क्रायबर होते आणि आज आपले 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि खरंच खूप बरं वाटतं. आणि 2000 सबस्क्रायबर होणं ही खूप एका यूट्यूबरसाठी खूप मोठी गोष्ट असते आणि माझ्यासाठी तर खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि काय सांगू तुम्हाला, आनंद हा गगनास मावेना. आणि चला मग बोर झाला असेल तर थोडंसं म्युझिक एन्जॉय करा. चला. आणि माझ्या डाव्या साईडला तुम्ही बघाल तुम्हाला सुंदर असा सनराईज होताना दिसत असेल आणि क्या बात आहे, खूप महिन्यानंतर पाहायला भेटला. आणि हे फक्त आणि फक्त बाईक राईड करतानाच तुम्हाला बघायला भेटणार. सकाळी सनराईज, जर संध्याकाळीपर्यंत राईड करत असाल तर तुम्हाला सनसेटसुद्धा बघायला भेटेल. आणि आत्ताच काही सुंदर असे फोटो आणि काही स्टोरी टाकल्या मी इंस्टाग्राम IDवर. आणि अजून तुम्ही इंस्टाग्राम ID जर फॉलो केला नसेल तर इथं स्क्रीनवर नाव असेल किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही नक्की फॉलो करा आणि सुंदर असा नजारा तुम्ही एन्जॉय करा. चला,
A few minutes later.
नाश्ता करायला थांबलो होतो आणि समोर असं हॉटेल आहे, विशाल हॉटेल.
इथे जर आलात तर तुम्ही नक्कीच ब्रेकफास्ट करा, खूप छान आहे. ह्याचा नागटोणे असं लोकेशन आहे, समोर आहे तुमच्या पेट्रोल पंप. जर इथे आलात तर खूप करा तुम्ही नाश्ता, खूप छान आहे. समोर तुम्हाला पेट्रोल पंप दिसतोय आणि पेट्रोल पंपच्या अगदी एकदम समोरच तुम्हाला हे हॉटेल दिसेल. खूप छान असं ब्रेकफास्ट केला तर निघायला पाहिजे, कारण की भरपूर असा वेळ झालेला आहे. आणि चावी कुठे ठेवली? चला पुन्हा आपली गाडी आलेली आहे ट्रॅकवरती. आणि
Gone for when everything falls apart. Seems a bullet right through my heart. That walk away, baby, baby, when I'm gone, I'm gone for good.
सध्या आपण आता महाडमध्ये पोचलेलो आहोत. मला वाटतं खूप उशीर झाला आपल्याला. त्याचं रिझन म्हणजे गुगल आंटीने खूप धोका दिला. जर तुम्हाला ह्या लोकेशनला जर यायचं असेल तर प्लीज एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला महाडमध्ये आल्यावर तुम्ही गुगल मॅपचं लोकेशन जे आहे ते ऑन करा, त्याच्या आधी ऑन करू नका. जर तुम्ही त्याच्या आधी ऑन केलात तर तुम्ही अडकलाच समजा. हा जर तुम्हाला ऑन करायचंच असेल तर तुम्ही ज्या पण ठिकाणाहून येत असाल तिथे फक्त महाड टाका, महाड शहर. तुम्ही ज्या पण शहरातून येणार असाल तर तिथून फक्त महाड हे लोकेशन टाका गुगल मॅपवरती. नंतर महाडमध्ये आल्यावरती मग वाळण कोंडी किंवा वाळण कुंड हे लोकेशन टाका, म्हणजे तुम्ही बरोबर त्या लोकेशनला पोहोचाल. नाहीतर मग तुम्ही फिरत बसाल, जसं मी आता फिरत होतो. मला वाटतं एकाच जागेवर मी 3 ते 4 वेळा जाऊन आलो, पण मला काही कळलं नाही. पण लोकल लोकांनी मला सांगितलं, कळलं की ते गुगल मॅपवरती ॲक्युरेट दाखवत नाही. मग त्यांनी मला सांगितलं 15 किलोमीटर थोडं पुढे जा, महाडमध्ये आल्यावरती तिथून एक लेफ्ट आहे. मग आत्ता मी इथून आपला गुगल मॅप चालू केला. जर तुम्हाला इथे यायचं असेल प्लीज या गोष्टी लक्षात ठेवा, नाहीतर फिरत बसाल जसं मी आता फिरत होतो. बस पुढे काय घडलं तुम्हाला हळूहळू सांगत जाईल. चला
So love me or leave me, I'm standing alone. Can't shake a feeling that lives in my bones. Lie to me, tell me you wish that you could, but nothing you gave me is worth what you took.
Finally आपण आपल्या लोकेशनच्या इथे आलेलो आहोत. तुम्हाला इथे ब्रिज दिसायला सुरू झालं आहे बघा, हा आहे ब्रिज. आणि समोर जवळ असेल तुम्हाला आता एवढं क्लिअर दिसणार नाही, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा डोंगरात दिसते. आता ते तुम्हाला कॅमेराच्या अँगलने दाखवतो. थोडीशी गाडी साईडला घेतो आणि मग तुम्हाला काही सिनेमॅटिक शॉट्स दाखवतो. चलो वाळणकोंड पूर्वेला सह्याद्रीमध्ये आग्याची नाळ, सिंगापूर नाळ आणि बोरट्याची नाळ अशा तिन्ही बाजूला शिवलिंगाच्या आकाराचा दिसणारा किल्ला म्हणजे किल्ले लिंगाणा. काळ नदीच्या मध्यावरील खोल डोह आणि त्यातील मत्स्य याभोवती पुरातन काळापासून एकवटलेले आहेत. असं म्हटलं जातं, सत्ययुगात या डोहात असलेल्या पाण्याखाली वरदानी देवीचे भव्य असे मंदिर होते आणि आजही हे मंदिर या डोहाच्या अगदी तळाशी असल्याचे म्हटले जाते. माझ्या मागे जर आता तुम्हाला एवढं क्लिअर दिसणार कारण की थोडंसं वातावरण खराब आहे, तुम्हाला बी रोलमध्ये दाखवतो. आणि माझ्या मागे बघत असेल इथे असा ब्रिज आहे, तुम्हाला क्लिअर कट दाखवतो. असा ब्रिज आहे, इथून आपल्याला असं जायचं आहे. आणि इथे एक मंदिर आहे आणि हा ओढा आहे, तुम्ही खूप साऱ्या रीलमध्ये पाहिलं असेल. आणि समोर जर तुम्ही बघाल, तुम्हाला आता एवढं क्लिअर दिसत असेल, बी रोलमध्ये तुम्हाला दिसत असेल, छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा या डोंगरांमध्ये दिसते. फोन जरासा असा उलटा करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल मी जे सांगतोय ते एक्झॅक्टली. आणि इथून असं आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि चला मग आतमध्ये जाऊया. इथून अशी आपल्याला एंट्री आतमध्ये जायला, इथे चपलाकडून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि असा काही व्ह्यू आहे. तसं खूप साऱ्या मी रीलमध्ये पाहिलं होतं आणि आज पहिल्यांदा इथे येऊन बघतोय. आणि इथे एक नदी आहे, क्या बात, किती मोठे मोठे मासे तुम्हाला दाखवतो. तुम्ही जर बघत असाल हा असा व्ह्यू आहे. आता तुम्हाला एवढं क्लिअर दिसतं का ना, ते माणसं मच्छींना दाणे टाकतात आणि तिथे केवढे मोठे मोठे मासे आहेत बघा इथे दिसत. तुम्हाला एवढं क्लिअर कट दिसत नसेल पण आहेत, भरपूर आहेत. मला वाटतं 100 तरी असतीलच अंदाजे. आणि इथून असा समोर जर पाहिलं तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा. आता तुम्हाला वाईड अँगलमध्ये एवढं क्लिअर दिसत नसेल, बी रोलमध्ये तुम्हाला दिसत असेल, समोर अशी प्रतिमा दिसते. आणि इथून असं आपल्याला सरळ जायचं आहे. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, गुगल मॅपच्या भरोश्यावर राहू नका, कारण गुगल मॅप खूप फिरवतं, जसं की मी तुम्हाला आधी पण मोटो ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. आणि आता आपण चाललो खाली आणि या आता आपण चाललेलो आहोत खाली, इथं मंदिर आहे आणि याबद्दलची जी थोडक्यात माहिती आपल्या बी रोलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. चला मग सिनेमॅटिक शॉर्ट्स एन्जॉय करा. चला.
बघा समोर असं मंदिर आहे आणि इथून खाली गेलं जसं की मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं, परत एकदा जवळ जाऊन दाखवतो ते तुम्हाला कळेल. हे बघा, तर मासे आहेत आणि इथून असं पाणी येतं वरून. आणि समोर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा डोंगरामध्ये दिसते. आता इथून अशी स्टार्ट होते इथपर्यंत. आता एवढं क्लिअर तुम्हाला दिसत नसेल, फोटो किंवा व्हिडिओ तुम्हाला बिरोलमध्ये दिसत असेल. आणि क्या बात आहे. आणि इथे येण्यासाठी मला जेमतेम 5 ते 5.5 तास लागले. एवढे लागायला नव्हते पाहिजे, पण रस्ता मी विसरल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, पण ठीक आहे, काय हरकत नाही. जर तुम्ही पावसाळ्यात इथं आलात तर हे जे समोर बघा असेल पूर्णपणे पाणी, इथपर्यंत पाणी असतं, इथून पाणी वाहत असतं. मी खूप साऱ्या रीलमध्ये पाहिलं, पण इथं जास्त पाणी असतं. हा असा व्ह्यू आहे. आणि नक्कीच तुम्हाला सिनेमॅटिक शॉर्ट्स आवडले असेल तर लाईक करा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघताय आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये आहे, कारण खूप मेहनत लागते व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतो तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद, आणि अजूनही केलं तर करून घ्या. चला मग पुन्हा भेटू असंच काय व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, निवांत कुठं. चला.